कुणबी नोंदी करण्याच्या मोहिमेचा मराठा बांधवांनी लाभ घ्यावा, शंकर मोहिते यांचं आवाहन. खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजातील बांधवांना खानापूर तालुका मराठा आरक्षणप्रमाणे कुणबी नोंद करून घेण्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केले.
आज आपणाशी काही संवाद साधायचा होता, त्यामुळे आपणास मी आज निमंत्रण दिलं. आपण सर्व पत्रकार बंधू इथे आला, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपले धन्यवाद देतो. आज खानापूर तालुक्यामध्ये प्रेस घेण्यामागचं कारण की आपले प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी कालच एक प्रेस घेऊन तालुक्यामध्ये ज्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, या नोंदीमध्ये जवळजवळ 11,500 नोंदी आपल्या तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत आणि दाखल्यांचं वितरण अत्यल्प झालेलं आहे. तर ते दाखल्यांचं वितरण अत्यल्प होण्यामागची कारणं याविषयी चर्चा झाली आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार 2 दिवस जास्तीत जास्त दाखले देण्यासाठी तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमध्ये उद्या आणि परवा 2 दिवस सुट्टी असून देखील हे नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की हे दाखले काढल्यामुळं आपल्या मुलांचं शिक्षण असेल, नंतर नोकरी असेल, याच्यामध्ये आपल्याला फार फायदे होत आहेत. मराठा समाजामध्ये तसं पाहिलं तर आता फार उदासीनता दिसते दाखला काढण्याच्या संदर्भात, परंतु ही इतके सोपी पद्धत आहे की बोलायचं काम नाही. यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला एक लागेल, वडिलांचा दाखला असेल तर चालेल, किंवा रेशन कार्ड, जमिनीचा सातबारा, प्रतिज्ञापत्र, हे सगळं एवढंच फक्त लागणार आहे. आणि एवढी कागदपत्र जर आपण तहसील ऑफिसमध्ये जर घेऊन गेलो तर तुम्हाला कुणबीचा दाखला मिळतोय, ज्यामुळं तुमच्या मुलांचं शिक्षण आणि नोकरी यामध्ये फार मोठ्या तुम्हाला संध्या उपलब्ध होणार आहे. तसेच विविध शासकीय कल्याणकारी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लाखो रुपयांचा फायदा होणार आहे. काही लोकांचं असं मत झालंय की मग आमच्या मुलांचं शिक्षण झालंय, मग आता आम्हाला काय फायदा आहे. तुमच्या मुलांच्या मुलांना देखील त्याचा फायदा होणार आहे. एकदा का तुम्ही जर हा कुणबीचा दाखला काढला तर तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी अतिशय महत्वाचं होणार आहे. तुमच्या येणाऱ्या सगळ्या पिढींना याचा फायदा होणार आहे. तुमच्या मुलांचं शिक्षण असू द्या, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांचं शिक्षण, नोकरी या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही मराठा समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही घ्यायला तयार आहोत. फक्त तुम्ही शनिवारी आणि रविवारी म्हणजे उद्या दिनांक 5 आणि 6 रोजी तुम्ही जर विटा तहसील ऑफिसमध्ये जर आला तर तुम्हाला अगदी कोणताही त्रास न होता तुम्हाला दाखले मिळवून द्यायची जबाबदारी आमची. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, सीओ असतील, नगरपालिका हद्दीतील देखील अनेक दाखले सापडलेले आहेत. सीओ साहेबांनी देखील त्यांचा एक प्रतिनिधी उद्या आणि परवा 2 दिवसासाठी तहसील ऑफिसमध्ये उपस्थित ठेवणार आहेत. तरी माझी विटा शहरासहित तालुक्यातील तमाम मराठा समाजातील लोकांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर या 2 दिवसामध्ये आपले जे पुरावे असतील ते पुरावे घेऊन जर या ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला अतिशय सहजपणे हे कुणबीचे दाखले मिळून जातील. नंतरच्या काळामध्ये तुमच्या अडचणी वाढत जातील. तर शासन तुम्हाला दाखले द्यायला तयार आहे. मग आपण जेवढी उदासीनता दाखवण्यामागचं कारण काय आहे? तुम्हाला असं वाटतं की आमच्या मुलांचं शिक्षण झालंय, आम्हाला गरज नाही, आमच्या आज आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण उद्या भविष्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती अशीच राहील असं नाही. त्यामुळे हे दाखले काढा, तुमच्या पिढ्यानपिढ्या लोकांच्यासाठी, मुलांच्यासाठी हे तुम्हाला उपयोगी येणार आहे. तुम्ही फक्त उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये खानापूर तालुक्यातील मराठा समाजाने तुमच्याकडे जे असतील ते पेपर घेऊन या. तुमच्याकडे पेपर नसतील तर तुम्ही फक्त तुमचे 9394चे उतारे, 9394चे उतारे म्हणजे तुमच्या पूर्वजांचे हे असे येतात, हे एवढे जरी तुम्ही मोजणी ऑफिसमधून घेऊन आला तरी तुम्हाला तुमचे दाखले मिळतील. त्यामुळे तुम्ही तिथे उद्या आणि परवा यायला पाहिजे अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मोजणी ऑफिसमध्ये अतिशय गलतान कारभार असतो, ढिसाळ कारभार.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.